तर सह्याद्रीच्या पर्वतरांगेमधील ज्योतिर्लिंग भीमाशंकर खोऱ्यातील कोंढवळ धबधबा ओसंडून वाहू लागलाय. उंच कड्याच्या डोंगरावरून वाहणारे पांढरे शुभ्र फेसाळणारे पाणी मन प्रसन्न करताय. हिरवाईनं नटलेलं डोंगर, दाट धुके, ऊन, सावली याचा विलोभनीय नजारा या परिसरात सध्या बघायला मिळतोय. आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
मान्सूनपूर्व पावसाने सह्याद्रीच्या कुशीमध्ये बरसात केली आणि या ठिकाणी भीमाशंकरच्या खोऱ्यामध्ये हा कोंढवळ जो धबधबा आहे माझ्या पाठीमागे पाहू शकता की तो धो वाहू लागलेला आहे. फेसाळलेला पांढरा शुभ्र धबधबा हा खरं तर आता पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित करतो आणि या धबधब्यातून पडणारं पाणी या परिसराला खरं तर मनमोहक करणारा आहे आणि याच मनमोहनाचा आनंद घेण्यासाठी पर्यटन या भागाला भेट देऊ इच्छितात. खरं तर हिरवागार वसुंधरेने नटलेली ही भूमी आणि यामध्ये फेसाळणारा हा धबधबा खरं तर पर्यटकांना नक्कीच मोहित करून सोडणारा आणि असा या भीमाशंकरच्या या परिसरातील पावसानं खरं तर थोडीशी विश्रांती घेतलेली आहे, परंतु हा कोंढवळ जो धबधबा आहे तो प्रवाही झालेला आणि यामुळे खरं तर या परिसराचा सौंदर्यात लाभ झालेला आणि ही वसुंधरा हिरवीगार शालू नेसल्यानं येथील परिसरातील वातावरण अतिशय सुंदर असा स्वर्ग जणू काही पृथ्वीवरतीच अवतरला अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या परिस्थितीमध्ये खरं तर पर्यटक आता भीमाशंकरच्या परिसराला भेट देऊ लागलेला आहे. परंतु जय महाराष्ट्राच्या वतीनं पर्यटकांना विनंती राहील की आपण निसर्गाच्या सानिध्यात जात असताना या ठिकाणी परिसराला भेट देत असताना जय महाराष्ट्र आपणाला विनंती करते की आपण आपल्या स्वतःच्या सुरक्षितेबरोबर आपल्या कुटुंबाची, त्याचबरोबर आपल्या सभोवताली असणाऱ्या माणसांची खरं तर आपण सुरक्षा घेत या ठिकाणी या पर्यटनाला भेट देणं गरजेचं आहे आणि प्रशासनाला सहकार्य करण्याचं गरजेचं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, भीमाशंकर, PUNE.